Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये देवपूजेतील ज्या चुका आपण करतो त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर या चुका कोणत्या आहेत आणि त्या आपण करू नयेत याबद्दल आज आपण माहिती पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पूजा करताना अनेकदा लोक काय करतात तर धूप फक्त जाळतात, पण हे चुकीचं आहे. 2 नंबर, तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही याबद्दल जी माहिती आहे ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मी पुष्कळ उपासना करतो पण त्याचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले आहे. या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. प्रत्यक्षात काही लोक पूजा दरम्यान अनेक चुका करतात आणि त्यामुळेच त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही आणि ती अपूर्णच राहते. अशा परिस्थितीमध्ये आपण देवाची पूजा करताना कोणत्या चुका टाळायच्या आहेत तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 1 नंबर आहे, तर कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान हे केलेच पाहिजे. आंघोळ केल्यावर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. तसेच उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजाही करू नये. काही लोक पूजा करताना काय करतात तर ते जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसावे. शास्त्रातील घोंगडी आणि रजईचे आसन पूजेसाठी खूप शुभ मानले जाते, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. 2 नंबर, पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत. म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नकात. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली पाहिजे.
देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा, तसेच घराची पूजा करा. याशिवाय पूजाघरात देवांचे फोटो, देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नयेत. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुम्ही केलेल्या चुकाबद्दल तुम्ही त्याची माफी देवाकडे मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतो आणि तुम्हाला आशीर्वाद देतो. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा. 3 नंबर आहे, पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे म्हटले जाते की दिवा परमेश्वराचे आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर हा करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू ग्रंथामध्ये पूजेत बांबूचा वापर हा चुकीचा मानला जातो. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचाच वापर करावा, अगरबत्तीचा वापर करू नये. 4 नंबर, तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नकात, तर देवांसाठी तुम्ही कपडे शिवणे अतिउत्तम राहील. आजकाल देवी देवतांचे कपडे बाजारातही मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत.
सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा ही अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या 5 देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि तुमच्या घरामध्ये समृद्धी प्राप्त होते. 5 नंबर, तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत आहात हे महत्त्वाचं नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतीही फलप्राप्ती होत नाही. त्यामुळेच कोणतेही शुभ कार्य करण्या अगोदर गणपतीची आराधना करावी, त्यामुळे फलप्राप्ती होईल. 6 नंबर, तुम्ही पूजा करताना डोके झाकल्याशिवाय पूजा करू नका. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे ही देवाप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळते. असे केल्याने देवाबद्दलचीही श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त्रीय कारणही देण्यात आलेली आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकूनच देवाचीही पूजा केली पाहिजे. 7 नंबर, एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झाकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. एका हाताने नमस्कार करू नये. 8 नंबर, जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल तेव्हा मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरला तरी चालेल. उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तरीही चालेल.
ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. देवळात गेल्यावर एकदा घंटा वाजवलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश, तुमची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. घरात पूजा केल्यानंतर शंख, घंटा वाजवावी. शंख फुकून घरी पूजा केल्यावर तुमची प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. यामुळेच घरामध्ये सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. 9 नंबर, नेहमी लक्षात ठेवा, एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो असे मानले जाते. 10 नंबर, सूर्यास्तानंतर रात्री कोठेही घरात किंवा मंदिरात गेलात तरी शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख व घंटा वाजवू नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा किंवा शंख वाजवू नये. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.